सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपल्याशी वार्तालाप करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. थोडंसं आपल्याला निरोप देण्यामध्ये या ठिकाणी अनियोजन झालं, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पण तरीसुद्धा आमच्यावरील प्रेमापोटी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकार महोदयांचं, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सर्वांचं मनापासून स्वागत मी या ठिकाणी करतो. सुरुवातीला निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपचे आमदार राणा जगजितसिंहजी पाटील, पालकमंत्री प्रतापरावजी सरनाईक साहेब आणि माननीय आमदार बावनकुळेजी साहेब यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन धाराशिव जिल्ह्यातल्या निवडणुका आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढवणार अशा प्रकारची घोषणा केलेली होती आणि ती सुद्धा आपण सर्वांनी जनतेसमोर दाखवलेली होती. त्या अनुषंगानं आमचेही संपर्क मंत्री, कृषी मंत्री माननीय नामदार दत्तात्रयजी भरणे साहेब यांच्याबरोबरही त्यांनी चर्चा केलेली होती आणि तसे निर्देश आम्हाला पक्षाकडून आल्यामुळं आम्ही पण भाजप, शिवसेना यांच्याशी संपर्क करून युती करण्याबाबत आम्ही पण हात पुढे केलेला होता. शेवटी राज्यामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, आणि म्हणून महायुतीनंच ह्या निवडणुका लढवाव्यात हाही विचार आम्ही केलेला होता आणि त्या अनुषंगानं ही चर्चा पण झाली. आता तीन प्रमुख घटक असल्यामुळं मग इथं धाराशिव असेल, जिल्ह्यामध्ये कळंब आहे, भूम आहे, परांडा आहे, नळदुर्ग आहे, तुळजापूर आहे, याही ठिकाणी जे काही जागांची संख्या आहे म्हणजे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार, त्या अनुषंगानं त्याची विभागणी तीन पक्षामध्ये करावी आणि त्या पद्धतीनं समान संख्येचा आकडा हा त्या त्या पक्षाला, मग ते शिवसेना असो, भाजप असो, आम्ही असो, घ्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांच्याबरोबर केलेली होती. त्यामध्ये काही ठिकाणी नगरसेवकाची जागासुद्धा प्रभाग काही त्या ठिकाणी क्रॉस होत असली तर तेही आम्ही ॲडजस्ट करायला त्या ठिकाणी तयार होतो. परंतु चर्चा जी काय व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं जागा मिळायला पाहिजे त्या जागा न मिळाल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी नळदुर्गला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद अजित पवार गट स्वतंत्रपणाने आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार संजय बताले आणि बाकी सर्व जागा आम्ही त्या ठिकाणी स्वतंत्रपणाने लढवतोय. आपणही त्या ठिकाणी होता. मान्य नेते आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांची जाहीर सभा पण त्या ठिकाणी झालेली होती. आणि तुळजापूरलाही आम्ही 3 जागेवरती निवडणूक लढवतोय. आपल्या शहरामध्ये सुद्धा आता आम्ही 20 जागेवरती निवडणूक लढवतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह घेऊन त्या ठिकाणी आम्ही 5 उमेदवारांना पुरस्कृत केलेला आहे. कारण ही महायुतीची चर्चा पुढं पुढं चालल्यामुळं ऐन वेळेला निवडणूक उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या तारखेपर्यंत ही काय बोलणी पूर्ण झाली नाही, त्यामुळं काही उमेदवारांना आम्हाला पुरस्कृत करावं लागलं. त्यामुळे 5 उमेदवार आम्ही पुरस्कृत केले. 15 उमेदवार आमच्या पक्षावरती निवडणूक लढवत आहेत. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे या उच्च शिक्षित उमेदवार आहेत. इतर जे काही उमेदवार आहेत त्यांचंही शिक्षण आपण आपल्यासमोर आहे, आमच्याही उमेदवारांचं शिक्षण आपल्यासमोर आहे. शेवटी या शहराला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी एक पर्याय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. कारण आपल्याला माहीत आहे की पाण्याची भीषण समस्या या शहराला जाणवत होती. तत्कालीन जेव्हा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक होती तेव्हा राणा पाटील आमच्याच पक्षामध्ये होते आणि त्यावेळेस दादा सत्तेमध्ये होते आणि त्यांनी प्रयत्न करून माझ्या सासरवाडीचं हे देणं लागतंय म्हणून मुद्दामून त्या ठिकाणी वरिष्ठांशी चर्चा करून उजनीतून पाणी देण्याचा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी केलेला होता आणि ती योजना पूर्ण करून आज उजनी धरणाच्या माध्यमातून हे पाणी धाराशिवकरांना मिळण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु यापूर्वी अनेक वेळेला राष्ट्रवादीकडे सत्ता होती, सत्तेत कोण सहभागी होतं हे मी आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही, मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही. परंतु ज्या पद्धतीनं शेजारी लातूर जिल्ह्याचा विकास झाला, लातूर शहराचा विकास झाला, तितक्या झपाट्यानं आपल्या शहराचा विकास अद्यापही झालेला नाही, ही खंत माझ्या मनामध्ये या जिल्ह्याचा सुपुत्र या नात्यानं आहे. त्यामुळं निश्चितपणानं आज आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब आमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहेत. त्यामुळं त्या माध्यमातून या शहरामध्ये आम्ही काहीतरी करू शकू.
म्हणून आम्ही जाहीरनामा आपल्यासमोर ठेवलेला आहे. आम्ही काय करणार आहोत हे आम्ही जनतेसमोर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. शेवटी तुम्ही सुद्धा त्या आंदोलनामध्ये उतरला होता की इथं रस्ते चांगले झाले पाहिजेत. मागे एका तरुण युवकाचा रस्त्यातील शहरात खड्ड्यामध्ये पडून मृत्यू झाला. मूकमोर्चा सुद्धा आपण काढला, मीही त्याच्यामध्ये सहभागी झालेलो होतो. त्यामुळे इथं रस्ते चांगले झाले पाहिजेत. आता रस्ते मंजूर झाले तर त्याच्यामध्ये कोणी स्थगिती आणली, स्थगिती आणणारे कोण होते, मग स्थगिती उठवण्याचा प्रयत्न का केला गेला नाही, किंवा त्याच्यामध्ये उपोषणाला ज्या लोकांना बसवलं त्यांना कोणी बसवलेलं होतं. मी एक नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, आपल्या शहरातले नागरिक आहेत म्हणून मी ते कोणी बसवलं हे काय मला माहीत जरी असलं तरी शेवटी आपले लोक, जनता बसली, त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे. या नात्यानं मी सुद्धा त्यांचं म्हणणं गेलो, निवेदन घेतलं आणि ऐकून घेतलं. परंतु मला असं वाटतं की याच्यात राजकारण करण्यापेक्षा लोकांना आपण विकास दिला पाहिजे, राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून या शहराचा सर्वांगीण विकास, शेवटी सर्वांगीण विकास म्हणजे लोकांनी काही त्यांच्या घरी येऊन पाणी भरावी अपेक्षा नसते, पण किमान त्यांच्या दारातला रस्ता चांगला झाला पाहिजे, त्यांच्या दारामध्ये रात्रीच्या वेळेस लाईट लागली पाहिजे, घरामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ असलं पाहिजे, रोज सकाळी कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी दारामध्ये आली पाहिजे. या मूलभूत ज्या काही विकासाच्या गरजा लोकांच्या असतात त्या पूर्ण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जवळपास 15 सूत्री कार्यक्रम आपल्या पुढे ठेवलेला आहे. मग शहरात जे विविध त्या ठिकाणी गार्डनसाठी स्पेस आरक्षित केलेत तिथं चांगलं गार्डन डेव्हलप करणं. आज आपल्याकडं ज्येष्ठांची संख्या दरवर्षी वाढते, त्यांना कुठं बसण्यासाठी विरंगुळा नाही आहे, ते असला पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ज्येष्ठांना बसण्यासाठी विरंगुळा असावा, सगळीकडं स्वच्छ टॉयलेटची व्यवस्था असावी, महिलांसाठी सुद्धा वेगळी टॉयलेटची व्यवस्था त्या ठिकाणी असावी. ज्या काही आपल्या बाजारपेठा म्हणून आपण आरक्षित केलेल्या आहेत तिथं सुद्धा त्यांना चांगली व्यवस्था, बाजार आलेल्या विक्रेत्यांना, मग ते शेतकरी असो किंवा व्यापारी असो, त्यांना सुद्धा चांगली व्यवस्था त्या ठिकाणी असली पाहिजे. पिण्याचं स्वच्छ पाणी आता मुबलक उपलब्ध आहे, त्याच्यामुळं दर दिवशी पाणी या ठिकाणी आलं पाहिजे आणि ते शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा उपाययोजना करण्याचं त्या ठिकाणी असेल ते केलं पाहिजे. जे काही नगर परिषदच्या शाळा असतील त्याच्यामध्ये त्या स्मार्ट स्कूल कशा होतील, आज आपण पाहतो मुंबई महानगरपालिका आहे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आहे, त्या ठिकाणी स्मार्ट स्कूल आज तिथं नगरपालिकेमध्ये मुलांना प्रवेश मिळत नाही, इतकी गर्दी त्या ठिकाणी होते. तेव्हा त्या दृष्टिकोनातून सुद्धा ह्या गोरगरिबाची लेकरं शिकण्यासाठी ह्या शाळा सुद्धा स्मार्ट कशा होतील या दृष्टिकोनातून सुद्धा उपाययोजना करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी हाती घेणार आहोत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला शेवटी अर्थ लागणार आहे. अर्थ खात्याशिवाय कुठलंही काम पुढे जाऊ शकत नाही. म्हणून त्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या माध्यमातून या शहराला कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता विकासाच्या वाट्यावर घेऊन जाण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्याला जनतेने साथ द्यावी, आशीर्वाद द्यावा यासाठी आम्ही हे सगळे उमेदवार घेऊन पुढे जातोय. तेव्हा निश्चितपणानं आपल्या माध्यमातून जनतेला आम्ही आवाहन करतोय की आम्हाला एक वेळ संधी देऊन बघा, निश्चितपणाने या धाराशिव शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी पुढील काही वर्षामध्ये नाही तर वर्षामध्ये बघायला त्या ठिकाणी मिळेल, ही सुद्धा अपेक्षा या निमित्ताने मी आपल्या पुढे त्या ठिकाणी ठेवतोय. आपल्या सर्वांना विनंती असेल की ह्या मूलभूत जे काही आम्ही वचननामा केलेला आहे, जाहीरनामा केलेला आहे आणि आमचे उमेदवार आपण त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं, ही पण विनंती माझी या निमित्तानं आपल्या सर्वांना असेल. धन्यवाद. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारा.